सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस येथील समर्थ स्कूलचे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात यश. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात मोठ्या गटात प्रथम क्रमांक पटकावला. जिल्हा परिषद शिक्षण विभाग सांगली यांच्या वतीने आयोजित पलूस तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन स्पर्धा वसंतदादा पाटील विद्यालय, खंडोबाची वाडी येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत प्रशालेतील विद्यार्थी अथर्व सुतार व रोहन वडार यांनी मोठ्या गटात सहभाग घेतला होता. यात त्यांनी वायरलेस चार्जिंग स्टेशन या मॉडेलचे सादरीकरण करून प्रथम क्रमांक पटकावला. या विद्यार्थ्यांना प्राचार्य जी. बी. डुबल, विज्ञान विषय शिक्षिका सारिका बोंगाने, पूनम पुदाले यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.